कडक उन्हामुळं अंगाची लाही लाही होतीये, त्यामुळं अनेक जण रात्री इमारतीच्या टेरेसवर झोपत आहेत. मात्र टेरेसवर झोपलेल्यांचे दोन मोबाईल लंपास झाल्याची घटना इचलकरंजीमध्ये घडली. यंत्रमाग कारखानदार चिदानंद मुंडगनूर यांनी चोरीचा गुन्हा पोलिसात दाखल केला आहे. वाढत्या उकाड्यामुळं अनेकजण रात्री इमारतीच्या टेरेसवर वाऱ्यात झोपणं पसंत करतात. इचलकरंजीतील शहापूर इथं राहणारे चिदानंद मुंडगनूर आणि त्यांचे कुटुंबीय वीस मार्च रोजी टेरेसवर झोपले होते. त्यांच्याकडे दोन किमती मोबाईल होते. रात्री झोपताना ते मोबाईल त्यांनी उशाजवळ ठेवले होते. सकाळी उठल्यावर दोन्ही मोबाईल लंपास झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. सत्तर हजार रुपयांचे दोन मोबाईल अज्ञातानं लंपास केल्याची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे. दरम्यान नागरिकांनी टेरेसवर झोपताना किमती साहित्य सुरक्षित स्थळी ठेवणं गरजेचं बनलं आहे. बऱ्याचदा घर रिकामं ठेवून एक प्रकारे चोरट्यांना संधीच दिली जाते.